नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत
कुठे?
भुतांच्या जगात. आज आपण जे satya anubhav ऐकत आहोत ते आपल्यासारख्याच काही सबस्क्रायबर मंडळींना आणि माहितीतील लोकांना आलेले अनुभव आहेत. पण आजचे अनुभव सादर करण्यापूर्वी मी प्रामाणिकपणे सांगू इच्छिते, बरेचदा काही अनुभव जेव्हा आपल्याला पाठवले जातात तेव्हा तेच अनुभव इतर चॅनेलवर देखील पाठवलेले असतात आणि प्रत्येक अनुभव दरवेळी तपासून पाहणे आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे कदाचित आपण ऐकलेला किंवा वाचलेला अनुभव आपल्या चॅनेलवर पुन्हा प्रकाशित होऊ शकतो. याचा अर्थ आपण त्याची चोरी किंवा कॉपी करत नाही, तर आपल्याकडे आलेले अनुभव आपण मनोरंजनाच्या हेतूने प्रामाणिकपणे सादर करतो. त्यामुळे जर काही अनुभव तुम्ही ऐकलेले असतील तरीसुद्धा एका नव्या शैलीत त्या भयकथांचा अनुभव घ्यावा ही विनंती. मंडळींनो, आज आपण या भागामध्ये लोकांना आलेले त्यांचे लहान परंतु भयावह अनुभव आपल्याशी शेअर करत आहोत. अनुभव पहिला. साधारण सहा ते सात वर्षापूर्वीची ही घटना आहे. माझ्या वडिलांची बदली झाल्याने आम्हाला दुसऱ्या शहरात जावं लागलं. मला शाळा जवळ पडावी म्हणून आम्ही कुटुंबीय नवीन घरात राहायला आलो. सोसायटी तशी खूप मोठी आणि मस्त होती. चार बिल्डिंग आणि प्रत्येकी दोन विंग. आम्ही गेल्यावर अगदी काही दिवसातच शेजारी पाजारी ओळखी झाल्या. नवीन मित्रमैत्रिणी मिळाले. सगळं काही अगदी सुरळीत चालू होतं. शाळा सुरू झाली. पावसाळ्याचे दिवस होते. आमचा फ्लॅट हा मागील विंगमध्ये चौथ्या मजल्यावर होता. मागच्या बाजूला खूप सारी झाडं होती. त्यामुळे आमच्या फ्लॅटमधून मागच्या कंपाऊंडची भिंत, तिथे असलेली पपई, केळी आणि नारळाची झाडं सर्व काही नीट दिसायचं. पावसाळा नुकताच सुरू झाला होता. कधीकधी मला मागच्या बाजूला सतत कोणाच्या तरी चालण्याचा आवाज येत असे, तो सुद्धा रात्री उशिरा.
पैंजण घालून कोणीतरी मागे फेऱ्या मारत आहे असा. आधी वाटलं तळमजल्यावर राहणारं कुणीतरी रात्रीची शतपावली करत असेल, पण हा आवाज मध्येच वाढत जायचा आणि अचानक एका क्षणाला बंद व्हायचा. पावसाळा संपला, कोजागिरी पौर्णिमा झाली, माझी सहामाहीची परीक्षा संपली. मग काय, दिवसभर मित्रांसोबत क्रिकेट, लपाछपी, चोर पोलीस हे खेळ खेळणं सुरूच असायचं. पण कोणताही खेळ खेळताना कोणीही मागच्या बाजूला जायचं नाही. खास करून संध्याकाळ झाली की लपाछपी खेळताना मागच्या बाजूला लपायला जायचंच नाही असा नियम केला होता. एकदा असेच मित्रमैत्रिणी एकत्र बसून गप्पा मारताना मी सहज त्यांना विचारलं, आपण मागे का खेळायला जात नाही? मागे कुणीच जायचं नाही असा नियम का? कारण मला तर कधीकधी पाठीमागं कुणीतरी चालत आहे असं जाणवतं. आमच्यातील एक मित्र गणेश माझ्याच बाजूच्या बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर राहायचा. त्याने मला जरा गंभीर स्वरात विचारलं, काय रे, काय झालं नीट सांग मला. आणि आम्ही सर्वच एकमेकांकडे पाहू लागलो. तेव्हा मला सगळ्यांनी सांगितलं, आपली सोसायटी आहे तिथे आधी एक वाडी होती. माझ्या बिल्डिंगच्या पाठीमागची टाकी आणि नळ तिथेच लागून असलेल्या एका घरात गुलाबताई नावाची एक बाई राहायची. नळाला लागून घर असल्याने सतत येणाऱ्या जाणाऱ्या पाणी भरणाऱ्या बायकांशी गप्पा, चेष्टा, भांडणं हे चाललेलंच असायचं. गुलाबताईला एक सवय होती, ती म्हणजे प्रत्येक वाक्यानंतर सुस्कारा देणं. पाठीमागे पपई, नारळ यांची झाडं तिनेच लावली होती. एक वेगळ्याच प्रकारची नजर असायची तिची. सगळ्यांना अगदी ओरडून सांगायची, कोणी झाडाला हात लावू नका, फळं तोडू नका. असंच एका संध्याकाळी पाणी भरताना पाठीमागच्या टाकीत पाय घसरून ती पडली आणि त्यातच तिचा जीव गेला. या गोष्टीला दहा बारा वर्ष झाली. काही काळानंतर ती टाकी वरून बंद केली आणि वाडीचं रूपांतर सोसायटीमध्ये झालं. पण तेव्हापासून रात्री उशिरा तिथेच त्या टाकीजवळ आणि झाडांजवळ कुणीतरी पैंजण घालून सतत फेऱ्या मारतंय असा आवाज येतो आणि पैंजणांचा आवाज स्पष्ट ऐकायला येतो. ही गोष्ट सांगून झाल्यावर सगळ्यांचे चेहरे एकदम गंभीर झाले.
सगळीजणं माझी थट्टा करतायत असं समजून मी हसू लागलो आणि हसतच म्हणालो, चल गण्या, तुझ्या गुलाबताईला भेटून येऊ, मला सुद्धा बघू दे कोण आहे ती. तेव्हा गणेश घाबरतच म्हणाला, तुला मस्करी वाटते आता? मी लहानाचा मोठा झालो आहे इथं, माझं घर पण तळमजल्यावर आहे. हा आवाज आणि कोणीतरी चालत असल्याची चाहूल हे सगळं मी अनुभवलंय. मीच नाही, माझ्या घरातल्या सगळ्यांनी. गणेशच्या या गोष्टीला सगळ्यांनी दुजोरा दिला. वर दाखवत नसलो तरी ही गोष्ट ऐकल्यामुळे मला जरा विचित्र वाटू लागलं आणि तेव्हापासून मी या गोष्टीकडे जास्त लक्ष देऊ लागलो. आता रात्रीचं टी व्ही बघण्याचं निमित्त करून उशिरापर्यंत जागायचं असं मी ठरवलं. रात्रीचे साधारण सव्वा बारा ते साडेबारा झाले असतील आणि तो आवाज पुन्हा सुरू झाला. त्या आवाजासोबतच माझ्या मनात धडकी भरू लागली. पण कुतूहल इतकं होतं की मी उठून खिडकीजवळ आलो आणि खाली निरखून पाहू लागलो. पण फक्त आवाज येत होता. कोणीतरी सतत फेऱ्या मारत होतं. वातावरण एकदम शांत आणि त्या शांततेत तो आवाज. मी कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला पैंजणांच्या आवाजाबरोबर एक सुस्कारा ऐकू आला. बराच वेळ मी एकटक पाहत राहिलो. दहा पंधरा मिनटं झाली असतील. शेवटी मी न राहून खिडकीतूनच आवाज दिला, कोण आहे? बस, तो पैंजणांचा आवाज एकदम बंद. बहुतेक जे कोणी असेल ते निघून गेलं. मला त्यावेळी भीती जाणवण्यापेक्षा एक वेगळीच हुरहुर वाटली. दुसऱ्या दिवशी खाली क्रिकेट खेळायला गेलो तेव्हा गणेशला आदल्या दिवशीचा प्रकार सांगितला. तसं त्याने त्याच्या परीने मला समजवण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीच्या वाट्याला जाऊ नको असं म्हणाला. मी त्याला हो म्हणालो. दुपारी तिसऱ्या मजल्यावरच्या काकू डबा द्यायला घरी आल्या, कारण माझे आई बाबा दोन दिवसांसाठी गावी गेले होते म्हणून त्यांना डबा द्यायला सांगितले होते. आई बाबा दुसऱ्या दिवशी येणार होते. त्या काकूंनी मला सांगितलं, संध्याकाळी लवकर डबा घेऊन जा, रात्री आम्ही देखील गावी निघतोय. मी होकारार्थी मान हलवली. रात्र झाली.
पुन्हा तेच होणार का? की काल आपण आवाज दिला म्हणून आज कुणी येणारच नाही? सतत हाच एक विचार मनात येत होता. रात्रीचे साडेबारा वाजून गेले. मी टीव्ही पाहण्यात गुंग होतो. तेवढ्यात लाईट गेली. सगळीकडे अंधार आणि नीरव शांतता पसरली. मला पुन्हा तोच आवाज ऐकू येऊ लागला, पैंजणांचा. आज मात्र मी ठरवलं, खाली जाऊन पाहायचं नेमकं काय प्रकरण आहे ते. टॉर्च घेतली, मोबाईल खिशातच होता. दार ओढून घेतलं आणि पायऱ्या उतरू लागलो. तिसऱ्या मजल्यावर आलो तर काकू दारासमोर पॅसेजमध्ये झाडू मारत होत्या. तिथून जाताना मला त्यांनी थांबवलं आणि वेगळ्याच आवाजात म्हणाल्या, कशाला उगाच बाधा आणतोस. त्यांचं बोलणं ऐकून मी थांबलो आणि त्यांच्याकडं बघितलं, कारण मला कळालं नाही त्या अशा का बोलत आहेत. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत पायऱ्या उतरू लागलो. तसा त्यांनी एक सुस्कारा सोडला आणि म्हणाल्या, ऐकतस का काय म्हणती ती? उगा आगाऊपणा करू नको, नसती बाधा आणू नको. त्यांचं हे वाक्य कानावर पडताच माझ्या अंगावर भीतीने सरकन काटा आला आणि आठवलं, काकू आणि त्यांचं कुटुंब तर आजच गावी गेलंय. माझं सर्वांग शहारलं. मी झटकन तीन चार पायऱ्या चढून वर आलो आणि वरांड्यात पाहिलं, तिथं कुणीच नव्हतं. विजेचा तीव्र झटका लागावा तसा मी शहारलो आणि लक्ष देऊन पाहिलं तर काकूच्या घराला कुलूप. हे पाहताच मी वरच्या दिशेने धावत सुटलो. घराचा दरवाजा खोलून आत गेलो आणि सर्व खिडकी दरवाजे बंद केले. एकटाच होतो म्हणून पूर्ण रात्र गादीवर डोळे मिटून पडून राहिलो. दाराबाहेर सतत पैंजणांचा आवाज येत होता. मनात देवाचा धावा करू लागलो. साधारण तासाभराने सर्व शांत झालं, पण मी पूर्ण रात्र जागून काढली. सकाळी उठून काकूंनी फोन केला तेव्हा समजलं, ती सर्व फॅमिली काल रात्री नऊला गावी निघाली होती. झालेला एकूण प्रकार माझ्यासाठी खूपच अनाकलनीय होता. काल रात्री मला दिसलेली ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून गुलाबताई होती.
दुपारी मित्रांना घरी बोलवून घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा गणेशने सांगायला सुरुवात केली. असा अनुभव सोसायटीमध्ये तळमजल्यावर राहणाऱ्या अनेकांना आला. लहान असताना आमचा मित्र सागर चुकून पाठीमागे लपायला गेला होता. तेव्हा सागरला पण ती गुलाबताई दिसली होती. माझे आई-बाबा गावावरून परत आले तेव्हा माझ्या जीवात जीव आला. पण या प्रसंगानंतर मी पुन्हा अशा गोष्टी थट्टामस्करीत कधीच घेतल्या नाहीत. अनुभव दुसरा. माझं गाव समुद्रकिनारी असल्याने सुट्टीत आजोळी गेल्यावर संध्याकाळी समुद्रावर फिरणे, मातीचे किल्ले बनवणे, शंख शिंपले शोधणे हे माझे ठरलेले उद्योग असायचे. आमच्या गावात समुद्र असल्याने आणि गाव खूप मोठं नसल्याने वेगळी स्मशानभूमी नसून समुद्रावरच जरा वस्तीपासून लांब प्रेते जाळली जातात. समुद्रकिनाऱ्यावर त्या बाजूला सहसा कोणीच जात नाही. आमच्या गावाच्या समुद्रकिनाऱ्याला लागून म्हणजे साधारणतः शंभर एकर जमीन ही एका प्रसिद्ध अभिनेत्रीने विकत घेऊन त्यावर फार्म हाऊस बांधलं आहे. त्याचप्रमाणे पूर्ण जमिनीच्या कंपाऊंडला सुरूची झाडे असल्याने गाव आणि समुद्रकिनारा यात एक प्रकारचं पार्टिशन तयार झालंय. इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं काहीच दिसत नसल्याने तो भाग अजूनच निर्जन झाला आहे. अशात एके दिवशी मी आणि माझा मोठा आतेभाऊ आम्ही दोघे समुद्रकिनारी फिरायला गेलो होतो. फिरत फिरत गप्पा गोष्टी करत असताना आम्ही कधी त्या बाजूला आलो हे आम्हाला कळालंच नाही. माझा भाऊ मला म्हणाला, अरे चल लवकर, आपल्याला परत निघायला हवं, आपण खूप दूरवर निघून आलोय, इकडे जास्त कोणी येत नाही आणि आता अंधार पडायला पण सुरुवात झाली. त्यावेळी मला त्या जागेबद्दल जास्त काहीच माहीत नसल्याने मी विचारलं, का रे, काय झालं, थांबूया अजून थोडा वेळ, काय होतंय त्याला? त्यावर तो म्हणाला, काही नाही रे, पण आता जायला पाहिजे. आम्ही निघालोच होतो इतक्यात माझ्या भावाच्या पोटात दुखायला लागलं. म्हणून तो म्हणाला, अरे माझ्या पोटात दुखायला लागलंय, मी जरा दोन नंबरला जाऊन येतो, तू इथेच थांब, कुठेही जाऊ नकोस, मी लगेच आलो. असं म्हणून तो पाण्याच्या दिशेने जाऊ लागला.
तेवढ्यात त्याला काय आठवलं कोण जाणे, तो परत आला आणि म्हणाला, मी जर लवकर आलो नाही तर घाबरू नकोस आणि मला माझ्या नावाने हाका मारू नकोस, मी पण तुला नावाने हाक मारणार नाही. असं म्हणून तो निघून गेला आणि लांब जाऊन बसला. लांबवर त्याची आकृती दिसत होती, पण जसजसा सूर्य मावळू लागला तशी आकृती अंधुक होऊ लागली. काही वेळाने एकदम अंधारल्यासारखं झालं. पंधरा मिनटं झाली असतील तेवढ्यात मला चाहूल लागली, कोणीतरी माझ्या दिशेने येतंय. म्हणून मी पाठी वळून पाहिलं तर मला दिसलं का कोणीतरी माझ्या दिशेने येतंय आणि त्याची उंची साधारणतः माझ्या भावा इतकीच होती. तेवढ्यात तो चालता चालता माझ्यापासून जरा लांब येऊन थांबला. अंधुक प्रकाश असल्याने मला त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता, म्हणून मी त्याच्या जवळ जायचं ठरवलं. तेवढ्यात मला माझ्या भावाचे शब्द आठवले, इथेच थांब, मी येतो. हे आठवून मी पुन्हा जागेवर थांबलो आणि ती आकृती तिथेच थांबली होती, जणू काही माझ्या येण्याची वाट पाहत होती. मी येत नाही हे पाहून मला हाक मारत म्हणाला, अरे अंकुश, चल, काय करतोयस, कोणाची वाट पाहतोयस? तो आवाज माझ्या भावाचाच होता. मला खूप बरं वाटलं, कारण अंधार पडला होता, मी एकटाच होतो आणि जरा घाबरलो पण होतो. तो परत म्हणाला, अरे चल की, उशीर होतोय. हे ऐकून मी त्याच्या दिशेने झपाझप चालू लागलो आणि एक सहा पावलं पुढे गेलो असेल तेवढ्यात माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला, मला मागे खेचलं. त्या अनपेक्षित स्पर्शाने माझ्या सर्व अंगातून एक थंड शिरशिरी गेली. मी थांबलो आणि मागे वळून पाहिलं तर माझा भाऊ माझ्या पाठीमागे उभा होता. मला म्हणाला, काय रे, कुठं निघालास इतक्या घाईने? सांगितलं ना तुला इथे माझी वाट बघत बस. मी त्याला पाहून थबकलो आणि प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहू लागलो. यावर तो म्हणाला, असं काय पाहतोयस? तेव्हा मी त्याला म्हटलं, अरे तू तर तिकडे समोर होतास ना आणि मला हाक पण मारलीस, म्हणून तर मी निघालो तुझ्याकडेच यायला. असं म्हणून मी वळून त्या दिशेकडे बोट दाखवू लागलो. तितक्यात तिकडून विचित्र हसण्याचा आवाज आला.
मित्रांनो, तुमचा विश्वास बसणार नाही, पण ती व्यक्ती जी कोणी होती ती जोरात धावत सुटली आणि अंधारात दिसेनाशी झाली. त्याच्या धावण्याचा वेग इतका होता का सामान्य माणूस इतक्या वेगाने धावू शकणार नाही. ते दृश्य मी आणि माझा भाऊ एकटक पाहत होतो. आमच्या डोळ्याची पापणी लवते न लवते इतक्या कमी वेळात समोरची आकृती नाहीशी झाली. हे पाहून मी घाबरलो आणि माझ्या भावाला काही विचारणार इतक्यात तो म्हणाला, जय श्रीराम आणि तू पण हेच बोल, असं म्हणून आम्ही घरचा रस्ता धरला. घरी पोहोचल्यावर काय विचारायचे ते विचार, पण आपल्याला लवकर निघायला हवं, असं म्हणून आम्ही राम राम असं म्हणत कसेबसे वस्तीकडे आलो. तेव्हा कुठे माझ्या भावाच्या जीवात जीव आला. तो काहीच म्हणाला नाही. आमच्या दोघांच्या डोळ्यातली भीती सर्व काही सांगून जात होती. घरी पोहोचल्यावर त्याने आजीला माझी दृष्ट काढायला सांगितली. त्यानंतर माझी भीती जराशी कमी झाली. माझा भाऊ मला म्हणाला, नशीब मी वेळेवर आलो, नाहीतर काय झालं असतं काय माहीत. तो प्रकार काय होता हे मला नंतर कळालं, पण आता त्याचं नाव मी इथं लिहित नाही. कारण खरं सांगू का, आज इतक्या वर्षानंतर मला हा अनुभव सांगताना सुद्धा राहून राहून मनात एकच विचार येतो, जर त्यावेळी माझा भाऊ आला नसता तर. मंडळींनो, आपल्याला आजचे satya anubhav कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.